या रथयात्रेत स्वागत करते. अ, मी अ, कांचन कोठावळे जाधव आणि अ, मी मोडी लिप्यंतरकार आहे. सध्या शिंदे समिती नियुक्त आहे. कुणबी अ, मराठा अ, नोंदींसाठी काम करते आहे सध्या मी. अ, संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातून माझं काम चालू असतं. मराठवाडा, पुणे, अ, परत उत्तर, अ, दक्षिण, आपले जेवढे अ, महाराष्ट्रातले जेवढे तालुके, त्या तालुक्यांमधनं माझं काम चालू असतं. तर अ, त्यामुळे आता अ, ज्या आता येणाऱ्या पुढच्या ज्या काही समितीमध्ये किंवा ज्या काही कामांसाठी माझी नियुक्ती क- जे करण्यात येणार आहे त्यासाठी अ, काय म्हणतात, काम चालू असेल तर त्यासाठी तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद करते. मला इथं आज अ, दादांनी इथं सन्मानित केलं आणि राजांच्या हातून देखील सन्मानित करण्यात आलं. मी त्यांचं खूप खूप धन्यवाद आहे आणि अ, मला इथं दोन शब्द बोलण्यास अ, अनुमती दिली त्यासाठी पण खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.